Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, नम्रता हे एक असं मौल्यवान रत्न आहे ज्यापुढे चमकणारे हिरे पूर्णपणे फिके पडतात. आयुष्यामध्ये जेवढ्या पण समस्या असतात, जर आपण त्यांची चिंता करत बसलो तर त्या समस्या अधिक प्रमाणात वाढतात. शांत राहिल्यामुळे या समस्या खूप मोठ्या प्रमाणात कमी होतात. संयम ठेवल्याने संपून जातात आणि देवाचे आभार व्यक्त केल्यामुळे त्याच समस्या आनंदामध्ये बदलतात. आणि म्हणूनच शहाणा माणूस कधीही कोणावरही बदला घेण्याची इच्छा ठेवत नाही, कारण त्याला माहीत आहे. मित्रांनो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर पूर्णपणे ऐका, कारण या कथेला अर्धवट सोडून जाण्याची चूक करू नका. या पवित्र कथेला पूर्ण ऐकल्यामुळे मनोइच्छित फळाची प्राप्ती होते आणि म्हणूनच या कथेला पूर्ण ऐका. भगवान भोलेनाथांचे भक्त असाल तर भोलेनाथांचा अनादर करू नका. जेव्हा कोणी स्वतःहून कोणाचा आधार मागत असेल तर आयुष्यात त्याला कुणाकडून तरी धोका मिळत असतो. जर एखादा व्यक्ती त्याच्या आनंदाने तुम्हाला साथ देत असेल तर यामध्ये आनंद अधिक प्रमाणात असतो. सोबतीची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे, कारण यश हे नेहमीच सकारात्मक विचारांनी येत असते आणि सकारात्मक लोकांच्या संगतीने सकारात्मक विचारांची निर्मिती होत असते. जर तुम्ही एकटे असाल तर तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवा आणि जर तुमच्याजवळ तुमचा साथीदार असेल तर तुम्ही तुमच्या भाषेवर नियंत्रण ठेवा. प्रिय मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, कोणतेही नाते जोडले जाणे हे तुमच्या इच्छेवर नाही, तर तुम्हाला कोणाला कुठे आणि कधी भेटायचं आहे हे सर्व देव ठरवत असतो. मान आणि सन्मानाच्या लढाईमध्ये एकटे राहण्याची गरज असेल तरच राहा, परंतु कोणासमोरही तुमची कमजोरी दाखवू नका, कारण जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करता तेव्हाच इतरांकडून तुम्ही आदर मिळवता. अंतःकरण शुद्ध आणि हेतू योग्य असेल तर लक्षात ठेवा, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये देव तुमची मदत नक्कीच करतो. कधीही कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नये, कारण हे जग एवढे पण चांगले नाही की तुमचा विश्वास कायम ठेवू शकेल. सर्व काही हळूहळू संपत असते, परंतु ते तुम्हाला अचानकपणे जाणवते. कठीण काळ या जगातील सर्वात मोठा जादूगार आहे, कारण तो एका क्षणात तुमच्या जिवलग माणसांच्या चेहऱ्यावरून मुखवटा बाजूला करतो. चूक हा जीवनाचा एक पान आहे, परंतु नाते हे पूर्ण पुस्तक आहे. जर गरज असेल तर पुस्तकाचा एक पान फाडा, परंतु एका पानासाठी पूर्ण पुस्तक कधीही फाडू नका. किरण कोणतेही असो, सूर्याची किंवा आशेची.
दोघेही जीवनातील सर्व अंधार दूर करत असतात. सत्य आणि संयम हा एक असा प्रवास आहे जो कधीही त्याच्या वाटसरूला पडू देत नाही, मग तो कोणाच्या पायात असो किंवा नजरेत. एकटे चालणे किंवा पुढे जाणे अवघड असेल, परंतु जर तुम्ही हार मानत नसाल आणि स्वतःवर विश्वास ठेवत असाल तर शेवटी तुम्हाला खूप मोठे यश मिळेल. एकटे चालणे कठीण होऊ शकते, परंतु यामुळे तुमचे इरादे मजबूत होतात आणि तुमचे व्यक्तिमत्व उजळून निघते. प्रिय मित्रांनो, भगवान भोलेनाथ म्हणतात, प्रत्येक व्यक्ती जो त्याचा प्रवास एकट्याने करत आहे तो त्याच्या मार्गावर चालत असतो आणि लोकांच्या कठोर बोलण्याचा तो सामना करत असतो, परंतु तो त्याच्या मार्गावर अखंड चालत असतो. भगवान भोलेनाथ म्हणतात, मी तुझ्या पाठीशी आहे. जीवनाची कमाई नेहमी संपत्तीने मोजली जात नाही. शेवटच्या प्रवासाची गर्दी सांगते की कमाई किती झाली आहे. सत्य फक्त त्यांच्यासाठीच कडू आहे ज्यांना खोटे बोलण्याचे व्यसन लागले आहे. आयुष्यात जिंकण्यासाठी निर्धार असायला हवा, हरण्यासाठी एक भीती पुरेशी आहे. विश्वास ठेवा, जेव्हा आपण एखाद्याचे भले करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा काहीतरी चांगलं होत असतं. योग्य निर्णय घेणे क्षमता नाही, निर्णय घेऊन त्याला योग्य सिद्ध करणे ही क्षमता आहे. ज्या प्रकारे उकळत्या पाण्यामध्ये प्रतिबिंब कधीच दिसत नाही, त्याच प्रकारे अस्वस्थ मनामध्येही समाधान कधीच दिसत नाही. शांत राहून पहा, सर्व समस्यांचे उपाय तुम्हाला सापडतील. या जगामध्ये कोणताही मनुष्य सर्व गुणांनी संपन्न नाही आणि म्हणूनच काही कमतरतांकडे दुर्लक्ष करून नातेसंबंध निर्माण करा. जेव्हा कोणाला कोणाशी संबंध संपवायचा असेल तेव्हा सर्वप्रथम तो त्याच्या जिभेचा गोडपणा संपवून टाकतो. डोळ्यांमध्ये झोप खूप आहे, परंतु झोपायचं नाही. हीच वेळ आहे काहीतरी करण्याची, या वेळेमध्ये हरवून जायचं नाही. भगवान भोलेनाथ म्हणतात, कोणाच्याही आठवणीत आयुष्य घालवू नका किंवा कोणाच्या भरवशावर सुद्धा आयुष्य जगू नका. हे आयुष्य तुमचं आहे, तुमच्या स्वभावानुसार जगा. तुमचे नाते अशा प्रकारे बनवून ठेवा की जर कोणी नाराज झाला तर त्याला तुम्ही मनवू शकता आणि जर तुम्हाला कोणी मनवत असेल तर तुम्ही लगेचच तुमची नाराजी सोडा. मौन राहणे ही एक साधना आहे आणि समजूतदारपणाने बोलणे ही एक कला आहे. जो व्यक्ती स्पष्ट सरळ बोलतो त्याची वाणी कठोर असू शकते, परंतु असा व्यक्ती कधीच कोणाला फसवत नाही. जे प्राप्त झाले आहे तेच पर्याप्त आहे. या दोन शब्दांमध्ये प्रचंड प्रमाणात आनंद आहे. कर्म काळजीपूर्वक करा, कारण कोणाचेही आशीर्वाद व्यर्थ जात नाहीत किंवा बददुवा सुद्धा. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जग एक जंगल आहे.
आणि तुम्ही या जंगलाचे राजा आहात. असे म्हणतात की ज्या कोल्ह्याला भक्ष्याच्या शोधात बाहेर पडावे लागते तो त्या कोल्ह्यांपेक्षा जास्त उपाशी असतो ज्यांना त्यांची शिकार सापडली आहे. तर तुम्हाला फक्त त्याच कोल्ह्यांसारखे बनायचे आहे जो त्याच्या भक्ष्याच्या शोधात भुकेने व्याकुळ असेल. त्याचं मन खूपच वेगाने काम करत असते की तो ही भूक कशा प्रकारे भागवू शकेल. आणि या भुकेचा उद्देश असतो की त्याने इतरांपेक्षा वेगळे राहून यशस्वी होणे. लोकांच्या टीकेला कंटाळून मार्ग बदलू नये, कारण यश हे लाजेने नाही तर हिमतीने मिळत असते. जीवनात जर कोणी तुमच्या मार्गात उभा असेल तर तुम्ही त्याचे आभार व्यक्त करा, कारण ज्या शेतामध्ये गांडूळ नसतात ते शेत लवकरच उद्ध्वस्त होतात. जे लोक समस्यांवर उपाय शोधतात अशा लोकांना साथ देत राहा. बुद्धिमान लोक कधीच इतिहास घडवत नाहीत, ते तर फक्त इतिहासाची काळजी घेतात. इतिहास तर वेडे लोक बनवत असतात ज्यांच्यावर जग हसत असते. या दोन प्रकारच्या लोकांपासून नेहमी दूर राहा. नंबर एक, जे व्यस्त दिसण्याचा प्रयत्न करत असतात आणि दुसरे जे गर्विष्ठ असतात. कारण व्यस्त दिसणारा माणूस हा फक्त त्याचा काम असेल तरच बोलेल आणि जो गर्विष्ठ आहे तो फक्त त्याचा मोठेपणा तुम्हाला दाखवेल. कोणाचीही फसवणूक करून तुम्ही हे समजू नका की तुम्ही सर्वोत्तम आहात. तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा की त्या व्यक्तीला तुमच्यावर किती विश्वास होता. मानवाचा हा स्वभावच आहे की जर तुम्ही एखाद्याला एकदा मदत केली नाही तर तो व्यक्ती पूर्वी केलेल्या सर्व मदती विसरून जातो. अहंकारामध्ये चुकीची गोष्ट ही आहे की ती त्या व्यक्तीला समजू देत नाही की तो व्यक्ती चुकीचा आहे. आयुष्यात खूप नाती असावी हे गरजेचं नाही, परंतु जी नाती आहेत त्यांच्यामध्ये जीव असणे गरजेचे आहे. आयुष्यातील प्रत्येक सकाळ काही अटी घेऊन येते आणि प्रत्येक संध्याकाळ काहीतरी अनुभव देऊन जाते. आयुष्यात वादळे येणे आवश्यक आहे, तेव्हाच समजते की कोण सोबत आहे आणि कोण विरोधात. विचारातच फरक असतो, नाहीतर समस्या तुम्हाला कमजोर नाही तर मजबूत बनवत असतात. तुम्ही काय घेऊन आलात आणि काय घेऊन जाणार आहात. हे आयुष्य एक छोटीशी जत्रा आहे, ज्या जत्रेमध्ये सर्व काही आपण एका दिवशी इथेच सोडून जाणार आहोत. नेहमी लक्षात ठेवा की समस्या एखाद्या अनिश्चित आकारात नसतात. तुमची समस्या समाधानाच्या क्षमतेच्या छोटी किंवा मोठी असू शकते. माणूस माणसाचा विश्वासघात करत नाही, तर तो एक आशा देतो. आयुष्यात इतरांना फक्त एवढाच त्रास द्या जेवढा तुम्ही सहन करू शकता, कारण त्रास देण्यात खूप मजा येते, परंतु जेव्हा स्वतःवर येते तेव्हा खूप रडायला येतो. आयुष्यात कुठलाही व्यक्ती स्वतःला असंच बदलत नाही. आयुष्यात काही अशा गोष्टी घडत असतात ज्या गोष्टी त्या माणसाला बदलण्यास कारणीभूत ठरतात.
कोणासमोरही हात पसरल्याने इज्जत मिळत नाही. जर तुमच्यामध्ये कौशल्य असेल तर ते स्वतःहून तुमच्याकडे चालत येतील. कधीही तुम्ही नाराज होऊ नका की मी जे काम करत आहे त्यामुळे नाव कुणाचे होत आहे. इकडे कापूस आणि तेल जळत आहे, परंतु लोक असंच म्हणतात की दिवा जळत आहे. जर तुमची स्वप्न मोठी असतील तर तुमचा संघर्ष छोटा कसा असू शकतो? जर कोणी तुमचा विश्वास तोडत असेल तर तुम्ही त्यांचे आभार व्यक्त करा, कारण तोच तुम्हाला शिकवतो की कोणावरही गरजेपेक्षा जास्त विश्वास ठेवू नये. जेव्हा कुठलाही व्यक्ती एखाद्याला पसंत करतो तेव्हा तो त्याच्या वाईट गुणांकडे पाहत नाही, आणि जेव्हा एखाद्याला नापसंत करतो तेव्हा तो त्याच्या चांगल्या गुणांकडे पाहत नाही. जो पेरतो तोच कापतो, मग ती इज्जत असो किंवा धोका. चूक होण्याला घाबरू नका, कारण चूक झाल्यामुळेच आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं. हरलो तरच आपण काहीतरी शिकू शकतो. कित्येक वेळेला लोक अशी म्हणतात की माझी वेळ वाईट चालू आहे, मला काही समजत नाही की काय करावे, माझी ही वाईट वेळ चांगल्या वेळेमध्ये कशी बदलेल. सत्य तर ही गोष्ट आहे की पूर्ण अंतःकरणाने, स्वच्छ मनाने देवावर विश्वास ठेवायला हवा. विश्वास ठेवा, दुःखामध्ये देव तुमची साथ कधीच सोडत नाही. त्या व्यक्तीवर कधीही विश्वास ठेवू नका जो तुम्हाला दुसऱ्यांचे गुपित सांगतो. बुद्धी सर्वांकडे आहे, पण आपल्याला धूर्तपणा दाखवायचा आहे की प्रामाणिकपणा हे आपल्या संस्कारांवर निर्भर करते. परंतु धूर्तपणा हा फक्त चार दिवसांचा असतो आणि प्रामाणिकपणा पूर्ण आयुष्यभराचा. तुमच्या आर्थिक स्थितीला नेहमी गुपित ठेवायला पाहिजे. जर तुमची स्थिती चांगली असेल तर लोक तुमच्याकडून उधार मागतील आणि वाईट असेल तर लोक तुमचा आदर ठेवणार नाहीत. फळांकडून आपण हे शिकू शकतो की मीठ लावल्यामुळे सुद्धा फळ गोड लागू शकतात, परंतु काही लोक असे असतात जे गोड खाल्ल्यानंतर सुद्धा विषच बाहेर काढत असतात. जेव्हा कोणीही जन्म घेतो तेव्हा त्याच्याकडे फक्त श्वास असतो, कोणताही नाव नसतो. आणि जेव्हा त्याचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्याकडे फक्त नाव असतो, श्वास नसतो. याच श्वास आणि नावाच्या प्रवासाला आपण जीवन असे म्हणतो. तुम्ही कधीही दिखावाच्या मागे धावू नका, कारण असे केल्याने तुम्ही कर्जबाजारी होऊ शकता. आपण नेहमी हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपण इतरांचे कधीही नुकसान करू नये, कारण कधी कधी आपल्याला सुद्धा वेदना होऊ शकतात. अनेकदा लोक मजा मस्करीत मनातील गोष्ट शेअर करतात. आयुष्यात जर तुम्हाला काही मिळवायचं असेल तर तुमचे पूर्ण लक्ष आणि तुमचे सर्वोत्तम प्रयत्न त्या दिशेने लावा.
प्रत्येक गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. नातेसंबंध याबाबत रावणाच्या आयुष्यातून आपण एक गोष्ट शिकू शकतो. भाऊ असो किंवा मित्र, तुमचे गुपित तुमच्यापर्यंतच ठेवायला पाहिजे. तुम्ही तुमच्या दुःखासाठी या समाजाला दोष देऊ नका. तुमच्या मनाला समजावा, तुमच्या मनाचे परिवर्तनच तुमच्या दुःखांचा अंत आहे. डोळ्यातील पाणी आणि मनाची वाणी प्रत्येकालाच समजत नाही. हे जीवन तुम्हाला त्या ठिकाणावर जलील करते ज्या ठिकाणावर तुम्हाला काहीतरी चांगले मिळण्याची आशा असते. लोक म्हणतात, माझे मन दगडाचे आहे आणि म्हणूनच याला विरघळता येत नाही. अहंकारासाठी कोणतीही दिव्यता नसते. ईर्ष्या करणारा कधी शेजारी नसतो आणि क्रोधी माणसाचा कधीच कोणीही मित्र नसतो. जर कोणीही तुमच्यासोबत नसेल तर दुःख व्यक्त करण्यापेक्षा गप्प राहिलेले चांगले. जो व्यक्ती स्पष्ट आणि सरळ बोलतो त्याची वाणी तीव्र आणि कठोर असते, परंतु असा व्यक्ती कधीही तुमचा विश्वासघात करत नाही. जे नशिबात नाही ते कितीही रडले तरी मिळत नाही. कोणाचाही विश्वासघात करून आनंदी होऊ नका. जेव्हा कर्माचे चक्र फिरून तुमच्यावर येईल तेव्हा तुमचा नामोनिशान संपून जाईल. तुमचे दुःख फक्त त्यांना सांगा जे ते समजून घेण्यास सक्षम आहेत. नेहमी तुम्ही त्यांच्यासाठी विनाकारण चिंतेत असता जे तुम्हाला एक समस्या समजत असतात. दुसऱ्यांच्या आयुष्यात तुमचे स्थान शोधणे थांबवा. माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्ही खूप आनंदी राहाल. असा विचार करू नका की प्रत्येक नाते काहीतरी विशेष आहे. इथे प्रत्येक माणूस शेवटी विश्वासघातकीच असतो. आयुष्यात तसेच बना जसे आहात. वाईट वेळेमध्ये जेव्हा कोणी तुमची साथ सोडतो तेव्हा समजून घ्या की तो तुमच्या कधीही सोबत नव्हता. आयुष्याच्या प्रत्येक ठिकाणावर काही नवीन लोकांसोबत ओळख होत असते, ज्यामधील काही चांगले असतात आणि काही मतलबी. तुम्ही चुकीच्या दिशेने धावण्यापेक्षा योग्य दिशेने हळूहळू चाला. कोणीही तुमची साथ देणार नाही. इथे तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायला हवा आणि स्वतःची काळजी स्वतःला घ्यायला हवी. तुम्ही काय घेतले आणि काय सोडले याचा हिशोब तुम्हाला ठेवायचा नाही. याचा हिशोब देव ठेवतो आणि हेच जीवनाचे मूल्य आहे. शहाणा माणूस कधीच बदल्याचा विचार ठेवत नाही, कारण त्याला माहीत आहे की देव योग्य वेळ आल्यावर सर्वांचे हिशोब व्यवस्थित करत असतो. सत्य स्वतःसाठी ठेवणे, प्रेम दुसऱ्यांसाठी आणि करुणा सर्वांसाठी हेच या जीवनाचे व्याकरण आहे. कोणावरही अधिक रागावण्यापेक्षा चांगले आहे तुमच्या आयुष्यामध्ये त्याचे महत्त्व कमी करा. सर्व काही माहीत असून सुद्धा जर तुम्ही चुकीला चूक म्हणू शकत नाही तर तुम्ही तुमच्या हक्कासाठी सुद्धा लढू शकणार नाही. आनंदी राहायला पाहिजे, बाकी सर्व काही चालूच राहील. जो व्यक्ती तुमच्या दुःखामध्ये त्याचे आनंद विसरतो त्यापेक्षा जवळचा दुसरा कोणीही व्यक्ती नाही. आयुष्यात हळूहळू चालून तुम्ही कुठेही थांबला नाहीत तर विश्वास ठेवा, तुम्ही सर्वांच्या खूप पुढे जाल.
चुका सर्वांकडून होतात, परंतु चुका सुधारणारच व्यक्ती सर्वोत्कृष्ट असतो. जो खऱ्या मनाचा असतो तो नेहमी नात्यांचा सन्मान ठेवतो. क्रोध चुकीची गोष्ट आहे, परंतु ते दाखवून देण्याची सुद्धा गरज आहे. अन्यथा जे चुकीचे कार्य करतात त्यांनाही समजणारच नाही की ते चुकीचे कार्य करत आहेत आणि ते नेहमी तुमच्यासोबत त्याच प्रकारे वागतील. अनुभव हे शिकवतो की जर तुम्ही एखाद्यावर पूर्ण विश्वास ठेवलात तर तोच व्यक्ती तुम्हाला शिकवेल की कधीही कोणावरही पूर्ण विश्वास ठेवू नये. ही गोष्ट सत्य आहे की आपण नवीन लोकांसोबत आनंदी राहू शकतो, परंतु जेव्हा ते तुम्हाला दुःखी करतात तेव्हा आपल्याला नेहमी जुनी लोकं आठवतात. या जगामध्ये प्रत्येक गोष्टीला उपाय आहे, फक्त विश्वास सोडून. एकदा विश्वास तुटला की मग तो किती काही केलं तरी पुन्हा जोडला जाऊ शकत नाही. तुमच्यासमोर नाराज होणारा माणूस तुमच्यासोबत वाईट बोलू शकतो, परंतु तुमचे कधीही वाईट करू शकत नाही, कारण त्याच्या नाराजगीत तुमची काळजी आणि मनामध्ये तुमच्या प्रती खरे प्रेम असते. ज्यांच्याकडून चुका होतात तेच माफीस पात्र असतात, चलाखी करणारे नाही. आयुष्यात जर आनंदी राहायचं असेल तर स्वतःला अशा प्रकारे बनवा की तुमच्यासोबत कोणी असो अगर नसो, तुम्हाला त्या गोष्टीचं कधीच दुःख वाटणार नाही. माणूस आयुष्यात एकटा होतो कारण तो स्वतःच्या लोकांना सोडण्याचा सल्ला इतरांकडून घेतो. जेव्हापर्यंत जमीन चांगली असेल, खत चांगले असेल, परंतु पाणी खराब असेल तर त्या जमिनीवर फुलं उमळत नाहीत. भावना चांगल्या असू शकतात, कर्म चांगले असू शकतात, परंतु जर वाणी खराब असेल तर संबंध कधीच टिकून राहत नाहीत. तुमचे इमान आणि धर्म विकून कमावलेले पैसे कधीच कोणत्याही उपयोगाचे नसतात. दुःख जेवढे खोल असते, देव तितकाच जवळ असतो. जेवढे तुम्ही तुमच्या आयुष्यात व्यस्त असता तेवढाच तुम्हाला आनंद जास्त मिळत असतो. ही गोष्ट कठीण असू शकते, परंतु सत्य आहे. आजकाल लोक मनापासून दिलेल्या आदराने खुश होत नाही. दिखाव्यासाठी खुशामत करणाऱ्या लोकांचा त्यांना अभिमान वाटतो. अबोल असल्यावर चूक कोणाचीही असू द्या, बोलणं तोच सुरू करतो जो अधिक प्रेम करत असतो. वेळ पडली तर आयुष्यात एकटे राहा, परंतु जबरदस्तीचे नाते कधीही जपवण्याचा प्रयत्न करू नका. सापाच्या दातांमध्ये, विंचूच्या नांग्यामध्ये आणि माणसाच्या मनामध्ये किती विष भरले आहे हे कोणीही सांगू शकत नाही. आणि म्हणूनच नेहमी सावध राहा. सत्य सिद्ध करण्यासाठी कोणाशीही भांडण्याची गरज नाही, कारण सत्य योग्य वेळेवर स्वतःच सिद्ध होत असतो. जर तुम्ही योग्य असाल तर राग करण्याची तुम्हाला गरज नाही, आणि जर तुम्ही चुकीचे असाल तर तुम्हाला राग करण्याचा अधिकार नाही.
फसवणुकीत जगण्यापेक्षा हेच चांगले आहे की एकटे जगणे आणि आनंदाने जगणे. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमचा किस्सा एके दिवशी कथा नक्कीच बनेल. संघर्ष हा जीवनाचा एक भाग आहे, यामध्ये घाबरण्यासारखी काहीच गोष्ट नाही. यासोबत लढायला शिका. एकदा तुमची झोप मोडली तरी चालेल, परंतु कधीही तुमची स्वप्न मोडू देऊ नका. तुम्ही कितीही मोठे माणूस बना, परंतु तुमच्याकडे माणुसकी नसेल तर सर्व काही व्यर्थ आहे. जे करायचं आहे ते स्वतः करा. वेळेवर अवलंबून राहिल्याने सुद्धा फसवणूक होऊ शकते. तुमच्या आयुष्याचा एक नियम बनवा, जो तुमची इज्जत करत नाही त्याच्याजवळ कधीही जाऊ नका. ज्या प्रकारे दिवा तेलाशिवाय जळू शकत नाही, त्याच प्रकारे माणूस देवाच्या कृपेशिवाय जीवनात यशस्वी होऊ शकत नाही. जीवनामध्ये कोणतेही काम करण्यापूर्वी एकदा देवाचे स्मरण करणे गरजेचे आहे. तुम्ही जे काही करायला चालला आहात ते देवाला स्वीकार असेल की नाही या गोष्टीचा विचार करा. जर तुम्ही असं केलं तर आयुष्यात तुम्ही कधीही चुकीचे कार्य करणार नाही. एखाद्याचे तुम्ही चांगले करू शकत नसाल तर वाईटही करू नका. जर आदर करत करू शकत नसाल तर अनादरही करू नका. आयुष्यातील सर्वात महाग गोष्ट आहे तुमचे वर्तमान, जे एकदा निघून गेले की संपूर्ण जगाची पूर्ण संपत्ती देऊनही ते परत मिळवता येत नाही. बदल घडत असतात, त्याचप्रकारे जीवनात सुख आणि दुःख येत असतात. जास्त हसणारा आणि बोलणारा व्यक्ती जर शांत बसत असेल तर समजून जा, तो आतून तुटला आहे. कधीही स्वतःचा अभिमान बाळगू नका, कारण दगडही जेव्हा खूप जड असतो तेव्हा तो पाण्यामध्ये बुडतो. जर देव तुम्हाला जास्त संयम ठेवायला भाग पडत असेल तर हे शक्य आहे की तुम्ही जे मागितले आहे त्यापेक्षाही अधिक देण्यासाठी देव तयारी करत आहे. जेव्हा तुमचे मन दुःखात असेल, त्रासात असेल तर काहीच काम करू नका. फक्त डोळे बंद करा आणि भगवान भोलेनाथांचे स्मरण करा. पैसे बुद्धीने कमावले जाऊ शकतात, परंतु पैशांनी बुद्धी कमावली जाऊ शकत नाही. आयुष्यात जर पुढे जायचे असेल तर आधारावर नाही तर स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. तर मित्रांनो, तुम्हाला जीवनाची ही शिकवण कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.